नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आणखी एक मंत्री घावलाच. शेवटी या सरकारमधले सगळेच मंत्री घावत जाणार आहेत. हा मंत्री कुठे सापडला आहे तर जंगली rummy पे आओ ना महाराज. अहो तुम्ही आमदार आहात, सिन्नर तालुक्याचे आमदार आहात. आमदार जवळजवळ दोन ते तीन लाख लोकांनी तुम्हाला निवडून दिले आणि त्याच्यानंतर महायुतीमध्ये तुम्हाला मंत्री करण्यात आले. मंत्री मंत्री आहात तुम्ही आणि कृषी मंत्री आहात, जगाच्या पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांचे मंत्री आहात तुम्ही. आणि तुम्ही विधान गृहामध्ये काय करतात तर जंगली rummy पे आओ ना महाराज, तुम्ही तिथे rummy खेळतायत. rummy जरा तरी डोकं आहे का जरा? तुम्ही खेळा ना, तुम्हाला कोण नाही म्हटलंय का? सभागृहामध्ये आता बाहेर तर तुम्ही खेळतच असणार. यांचा दिवस कसा जात असणार आहे माहिती आहे? सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत फक्त rummy खेळण्यात जात असणार. कारण विधान भवनामध्ये जर हे rummy खेळत असतील तर विचार करा, विधान भवनाच्या बाहेर आल्यानंतर यांचा दिवस पूर्ण रमीमध्ये जात असणार आहे. आणि मित्रांनो, या कृषी मंत्र्यांचे पुढचे पाच वर्ष हे rummy खेळण्यातच जाणार आहेत. लिहून घ्या माझ्याकडनं तुम्ही. कारण कृषी मंत्री एवढे आहारी गेलेले आहेत, कारण त्यांना कंट्रोल होत नव्हतं आणि त्यांना कंट्रोल होत नव्हतं म्हणून ते विधानसभेच्या प्रांगणामध्ये जिथं कायदे केले जातात, जिथं विधेयक आणले जातात, जिथं चांगल्या प्रशासनाची रोव हे केली जाते, मांडली जाते, तिथं हे पत्ते खेळत आहेत. काही दिवसांनी असं नाही व्हावं की महाराष्ट्र विधानसभा हा गुंडांचं आणि पत्ते खेळणाऱ्यांचं तिथं पूर्ण वर्चस्व व्हावं. गेल्या काही दिवसापासून तुम्ही मारहाणीचे व्हिडिओ तर पाहिलेच असतील. माझ्या पा पाठीमागच्या व्हिडिओमध्येच मी दाखवलं की महाराष्ट्रातील विधानसभेमध्ये कसे गुंड घुसून कसे आमदारच गुंड झालेले आहेत. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकतायत की हा manikrao kokate चक्क ते ते rummy खेळतोय. जराशी लाज नसल्यासारखे एवढे मोकाट सुटलेले आहेत कोकाटे. तुम्ही एवढे मोकाट सुटला आहात की तुम्हाला माहिती आहे की माझं कोणी वाकडं करू शकत नाही. आता पाच वर्षे मी मंत्री म्हणून राहणार म्हणजे राहणारच, कारण तुमच्यावर कोणी कारवाई करणार नाही आहे याची तुम्हाला शाश्वती असल्यामुळे असले धंदे तुम्ही विधानसभेमध्ये जाऊन करतायत. बाकी महाराष्ट्रातील शेतकरी तर वेडाच आहे ना, आणि त्यातली त्यात तुमची सिन्नरची जनता तर किती शहाणी म्हणावी लागेल, ज्यांनी एवढा भारी माणूस निवडून दिला आहे जो विधानसभेत त्यांचे प्रश्न मांडण्यापेक्षा तिथं जाऊन जंगली rummy खेळतोय. किती आणि काय बोलावं आणि काय सांगावं यांना हेच सुचत नाही. शेवटी यांना अक्कल आणण्यासाठी आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय करतात हे पाहणं पण खूप इंटरेस्टिंग ठरेल. बाकी manikrao kokate हे विधान भवनामध्ये rummy खेळताना सापडले आहेत, यावर आपलं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.